नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझ्या Vasant D More या यूट्यूब चॅनेलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून जागतिक वसुंधरा दिन 22 एप्रिल याविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. पृथ्वीवर अनेक प्रकारचे जीव आणि जंतू राहतात. त्यांच्या जगण्यासाठी पर्यावरण संतुलन राखणे गरजेचे आहे. मात्र सध्या वाढणाऱ्या प्रदूषणाने पृथ्वीचे वातावरण दूषित होऊ लागले आहे. जल, वायू आणि भूमी अशा तिन्ही स्तरावर प्रदूषणाने हाहाकार माजवलेला आहे. परिणामी अनेक संभाव्य धोके निर्माण झाले आहेत. त्यामुळे पृथ्वीवर पर्यावरण संतुलन राखण्याच्या हेतूने 22 एप्रिल हा वसुंधरा दिवस म्हणून दरवर्षी साजरा केला जातो. या दिवशी पर्यावरणपूरक संदेश आणि जनजागृतीविषयक कार्यक्रम राबवले जातात. पृथ्वीवरील प्रत्येक नैसर्गिक घटकांचे संरक्षण करण्याची जबाबदारी प्रत्येकाची आहे. आपली पृथ्वी 4.5 अब्ज वर्षापूर्वी तयार झाल्याचे वैज्ञानिक संशोधनातून स्पष्ट झाले आहे. त्यामुळे पृथ्वीवरील पाणी, जंगल, हवा यांचे संरक्षण करणे आपल्या सगळ्यांची जबाबदारी आहे. सध्या वातावरणात वाढत चाललेला उष्मा, अवकाळी पाऊस आणि समुद्राची वाढत चाललेली पातळी हे पर्यावरण ऱ्हासाचे लक्षण असून यापासून आता तरी माणसाने धडा घेणे आवश्यक आहे. त्यामुळे जागतिक वसुंधरा दिनाच्या निमित्ताने या दिवसाचे महत्त्व आणि या दिवसाच्या स्थापनेचा इतिहास काय आहे याबद्दल आपण जाणून घेऊयात. वसुंधरा दिनाचा इतिहास. वसुंधरा दिन साजरा करण्याची सुरुवात 1970मध्ये झाली. अमेरिकेतील सिनेटर गेलार्ड नेल्सन यांनी सॅन फ्रान्सिस्को येथे 22 एप्रिल 1970 रोजी जागतिक वसुंधरा दिन साजरा केला. या कार्यक्रमाचे समन्वयक असलेले डेनिस हेस यांनी 1990मध्ये 141 देशामध्ये वसुंधरा दिनाचे आयोजन केले.
डेनिस हेस यांच्या अर्थ डे नेटवर्क या संस्थेच्या माध्यमातून 175 देशात वसुंधरा दिन साजरा करण्यात आला होता. त्यानंतर संयुक्त राष्ट्राने 2009 साली 22 एप्रिल हा जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा करण्याचे घोषित केले. तेव्हापासून 22 एप्रिल हा दिवस अधिकृत जागतिक वसुंधरा दिन म्हणून साजरा करण्यात येतो. जागतिक वसुंधरा दिनाचे महत्त्व. जागतिक वसुंधरा दिनानिमित्त संयुक्त राष्ट्र संघटनेच्या वतीने जगभरात अनेक प्रकारचे जनजागृती कार्यक्रम आयोजित केले जातात. पर्यावरणाला हानी करणाऱ्या विविध यंत्रणा, कारखाने आदीबाबत नागरिकांमध्ये जनजागृती करण्यासाठी हा दिवस खूप महत्त्वाचा मानला जातो. तसेच प्रदूषण आणि हवामानाकडे लोकांचे लक्ष वेधण्यासाठी या दिवसाची मदत घेतली जाते. पृथ्वी वाचवण्यासाठी लोकांमध्ये जागरूकता पसरवणे हा जागतिक वसुंधरा दिनाचा उद्देश आहे. देशभरातून प्रदूषणाची पातळी लक्षणीयरित्या वाढत चालली आहे हे सर्वश्रुत आहे. त्यामुळे समाजातील नागरिकांना प्रदूषण न करण्याबाबत जनजागृती करण्यासाठी या दिवसाला महत्त्व प्राप्त झाले आहे. जागतिक पृथ्वी दिन 2024ची थीम. जागतिक पृथ्वी दिन 2024ची थीम प्लॅनेट विरुद्ध प्लास्टिक अशी ठेवण्यात आलेली आहे. ही थीम ठेवण्याचा उद्देश प्लास्टिकमुळे होणारे प्रदूषण रोखण्यासाठी जनजागृती करणे हा आहे. प्लास्टिकचा वापर आणि उत्पादन कमी करणे हा त्यामागचा उद्देश आहे. या थीमच्या माध्यमातून प्लास्टिकमुळे होत असलेले जलप्रदूषण रोखण्याचा प्रयत्न केला जाणार आहे. सध्या अनेक नद्या आणि समुद्र प्लास्टिकमुळे प्रदूषित झालेले आहेत. त्यामुळे प्लास्टिकपासून होणारे प्रदूषण रोखणे काळाची गरज बनली आहे. दरवर्षी जगभरातले कोट्यावधी लोक 22 एप्रिलला जागतिक वसुंधरा दिन, अर्थ डे साजरा करतात. पर्यावरण संरक्षणासाठीची जागरूकता निर्माण व्हावी यासाठी 1970मध्ये पहिल्यांदा अमेरिकेत हा दिवस साजरा झाला आणि आता जगभरात साजरा केला जातो.
वसुंधरा दिनाची सुरुवात कशी झाली? दरवर्षी 22 एप्रिल हा दिवस पृथ्वी दिन म्हणजेच वसुंधरा दिवस म्हणून साजरा केला जातो. अमेरिकेतले पर्यावरणवादी आणि खासदार म्हणजेच सिनेटर गेलॉर्ड नेल्सन आणि हॉवर्ड विद्यापीठात शिकणाऱ्या डेनिस हेन्स यांनी मिळून 1970मध्ये पहिल्यांदा वसुंधरा दिन साजरा केला. 1969मध्ये कॅलिफोर्नियाच्या सँटा बार्बरामध्ये ऑइल स्पिल म्हणजेच समुद्रामध्ये तेल सांडल्याने पर्यावरणाची मोठी हानी झाली होती. या आणि अशा विविध घटनांमुळे पर्यावरणाचं होणारं नुकसान लोकांपर्यंत पोहोचवावं आणि पर्यावरण संवर्धनाच्या मुद्द्याला राष्ट्रीय महत्त्व मिळावं या हेतूने हा पहिला पृथ्वी दिन आयोजित करण्यात आला होता. या आव्हानाला प्रतिसाद देत अमेरिकेत त्यावेळी जवळपास 2 कोटी लोक रस्त्यावर उतरले. वसुंधरा दिन 2024ची थीम काय? 2024साठीच्या वसुंधरा दिनासाठीची थीम आहे प्लॅनेट व्हर्सेस प्लास्टिक. प्लास्टिकमुळे होणारं प्रदूषण हे मानवाच्या आणि आपल्या पृथ्वीग्रहाच्या आरोग्यासाठी किती घातक आहे याविषयीची जागृती निर्माण करणं हे यावेळच्या पृथ्वी दिनाचं उद्दिष्ट आहे. क्लायमेट चेंज, क्लीन एनर्जी म्हणजेच स्वच्छ ऊर्जा, विविध प्रजातीचं संरक्षण, वृक्षारोपणाचे फायदे अशा पर्यावरण संबंध विविध मुद्द्यावरच्या थीम्स यापूर्वीही घेण्यात आल्या होत्या. वसुंधरा दिन साजरा करून काय साध्य होतं? अमेरिकेत 1970मध्ये पहिल्यांदा असा दिवस साजरा करण्यात आला आणि त्यानंतर काही वर्षातच अमेरिकेमध्ये US environmental protection agency पर्यावरण संवर्धनाचं काम करणाऱ्या समितीची स्थापना करण्यात आली. पर्यावरणविषयक कायदे करण्यात आले. आता जगभरातल्या देशांनी असे पर्यावरणविषयक कायदे केले आहेत. वृक्षारोपण मोहिमा राबवल्या जातात. शेतकऱ्यांना शेतीमध्ये पर्यावरणपूरक पद्धती अवलंबण्यासाठी प्रोत्साहन दिलं जातं आणि हवामान बदल आणि त्याचे परिणाम याविषयी जागरूकता आणि असे हवामान बदल ज्यामुळे घडतात त्या गोष्टी रोखण्यासाठीचे प्रयत्न सुरू झाले आहेत. अशा प्रकारे वसुंधरा दिन साजरा केल्याने पर्यावरण संबंधीच्या समस्याकडे राष्ट्रीय आणि आंतरराष्ट्रीय पातळीवर लक्ष वेधले गेल्याचे अभ्यासकांचे म्हणणे आहे.
युनायटेड नेशन्सच्या पर्यावरण कार्यक्रमाचे माजी प्रमुख युवो the bore सांगतात, इतर अशा अनेक समस्या आहेत ज्यामुळे पर्यावरणविषयीच्या समस्यांना समाजाकडून प्राधान्य दिलं जात नाही. वसुंधरा दिनासारखे इव्हेंट्स हे आपल्या फक्त आता पुरत्या विचार करण्याच्या सवयीचे दीर्घकालीन परिणाम दाखवून देतात. 2016 साली पृथ्वी दिनाचं निमित्त साधून महत्त्वाच्या पॅरिस क्लायमेट अकॉर्ड म्हणजेच पॅरिस हवामान करारावर सह्या करण्यात आल्या. 2015च्या उत्तरार्धात हा मंजूर करण्यात आला होता. ग्लोबल वॉर्मिंगला आळा घालण्यासाठी पहिल्यांदाच जगातल्या विविध देशांनी एकत्र येत या कराराद्वारे काही उद्दिष्टे नक्की केली आहेत. जागतिक वसुंधरा दिन. समतोल राखू पर्यावरण आणि हवामानाचा, संकल्प करू समृद्ध वसुंधरेच्या रक्षणाचा. माझा हा व्हिडिओ आपणास आवडला असल्यास लाईक करा आणि सबस्क्राईब करा.